चिऊ, आज मी तुला रामायणाचा सहावा सर्ग सांगणार आहे. नीट लक्ष देऊन ऐक हं बाळा. अगं चिऊ, ज्या Ayodhya नगरीबद्दल मी तुला काल सांगितले होते ना, त्या नगरीत राजा दशरथ राज्य करत होते. राजा दशरथ म्हणजे साक्षात विष्णूचा अंश भासावे असे तेजस्वी. ते केवळ राजा नव्हते, तर प्रजेचे पिता होते. इक्ष्वाकु कुळातील हे महान अतिरथी वीर, जितेंद्रिय आणि धर्मपरायण होते. जसे देवलोकात इंद्र आणि कुबेर ऐश्वर्याने तळपतात, अगदी तसेच आपले दशरथ राजा अयोध्येचे रक्षण करत होते. बाळा, त्या काळची Ayodhya म्हणजे स्वर्गच जणू. तिथला प्रत्येक नागरिक आनंदी आणि समाधानी होता. कोणाच्याही मनात लोभ नव्हता की ओठांवर असत्य नव्हते. प्रत्येकाकडे गायी, बैल, घोडे आणि अमाप धनधान्य होते. बरं का चिऊ, तिथे कोणीही दरिद्री नव्हता आणि कोणाकडेही उत्तम वस्तूंचा अभाव नव्हता. तिथले लोक केवळ श्रीमंतच नव्हते, तर ते मनानेही खूप सुसंस्कृत होते. कौतुक वाटेल तुला, पण तिथली प्रत्येक स्त्री आणि पुरुष कुंडल, मुकुट आणि पुष्पहार परिहार करून नटलेले असायचे. प्रत्येकजण सुगंधी चंदनाचा लेप लावून शुचिर्भूत राहायचा. कोणाच्याही मनात कपट नव्हते. तिथे ना कोणी नास्तिक होते ना कोणी विद्याहीन. सर्व ब्राह्मण वेदाभ्यासात मग्न असत, तर क्षत्रिय ब्राह्मणांचा आदर करत प्रजेचे रक्षण करत. वैश्य आणि शूद्र देखील आपापली कर्तव्य मोठ्या आनंदाने पार पाडत असत. त्या नगरीचे रक्षण करण्यासाठी अग्नीसारखे तेजस्वी आणि शस्त्रविद्येत निपुण असलेले योद्धे सदैव सज्ज असत. जशी सिंहांची गुहा सुरक्षित असते, तशीच ही Ayodhya अजिंक्य होती. इतकेच नाही, तर तिथे कांबोज आणि सिंधू देशातील उत्तम जातीचे घोडे आणि विंध्य हिमालय पर्वतांवरील महाकाय हत्ती मोठ्या प्रमाणात होते. ऐरावताच्या कुळातील ते मदमत्त गजराज पाहून शत्रूची पाचावर धारण बसायची. अशा या सुंदर, सत्यप्रिय आणि पराक्रमी अयोध्येत राजा दशरथ एखाद्या चंद्राप्रमाणे शोभून दिसत होते. त्यांनी आपल्या सर्व शत्रूंना पराभूत केले होते आणि ते प्रजेला पोटच्या मुलाप्रमाणे सांभाळत होते. हीच ती Ayodhya जिचे नावच सांगते की जिच्याशी कोणीही युद्ध करू शकणार नाही. चिऊ, आता राजा दशरथांचे राज्य तर आपण पाहिले, पण तुला ठाऊक आहे का, एवढे मोठे ऐश्वर्य असूनही राजाच्या मनात एक शल्य होते? राजाच्या दरबारात कोणते महान ऋषी होते आणि राज्याचा कारभार चालवण्यासाठी कोणते विद्वान मंत्री त्यांना मदत करत असत, हे आपण उद्या पाहूया. चिऊला ही गोष्ट नक्की आवडेल. तुम्हाला अशी गोष्ट रोज ऐकायची असेल तर आमचा श्रीतंत्रम चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.